जय भीम, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, कसं काय, केम छो? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये SkyinPeace. तर आज जाणार आहे कुडा या बुद्धिस्ट लेणीवरती आणि आता थांबलो आहे ठाणे स्टेशन जवळच्या भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्टॅच्यूजवळ आणि बाकीच्यांची वाट बघतोय. तर बघूया ही बुद्धिस्ट लेणी कशी आहे, काय त्या इतिहास आहे. आज आपल्याला अशोका वॉरियर्स या ग्रुपद्वारे या लेणीची पूर्ण माहिती बघायला मिळेल. तर चला तर आजचा ब्लॉग आपण सुरू करूया.
ना एक महिन्यात एक दिवस आपण लेणीवरती गेलो, कुठेही जावा, कोणाच्याही ग्रुपवरती जावा, काही तसा प्रॉब्लेम नाही, पण लेणीवर जाणं गरजेचं आहे. म्हणून आज जवळजवळ दहा ते बारा वर्ष आपण लेणीवरती लेणी संवर्धनाचं काम करतोय. आणि नुसतं लेणी संवर्धनाचं काम नाही करत, तर लेणीवरती आपण अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न करतो आहोत. ए एस आयच्या माध्यमातून पुरातत्व विभागाला पत्रव्यवहार करून ते लेणी हटवण्याचा, काय चुकीच्या गोष्टी घडत आहेत त्या सर्व आपण हटवण्याचा प्रयत्न करतो.
लेणीवर जाण्यासाठी आपण दोन मार्गाचा वापर करू शकतो. पहिला मार्ग आहे तो ट्रेनने आणि दुसरा आहे तो रस्त्याने. तर मुंबईच्या मध्य रेल्वेवरील दिवा स्थानकापासून तुम्हाला roha या स्टेशनाकडे जाण्यासाठी सकाळच्या ट्रेन आहे. तर मित्रांनो, पहाटेचे चार वाजले आहेत आणि एका ठिकाणी आम्ही थांबलो आहे चहा घेण्यासाठी. सोबत माझा मित्र, परम मित्र रोहन आहे. तर चहाची तरतरी घेऊन आम्ही आता जवळपास दहा ते पंधरा मिनिटानंतर
आणि
आपल्यासोबत आहेत अनिल जाधव सर, गांगुडे सर, अजून कुठे आहेत?
प्रशांत माळी.
प्रशांत माळी सर आहेत इथे. आणि मस्त इथे गरम गरम अशी मॅगी बनते.
आमचे भाऊजा हो.
अच्छा, माळी सरांचे भाऊचे आहे ते.
भाऊजी जय भीम.
सगळे आपल्या लेणीवरती जाणार.
चाले भारी हो.
तर आता व्यवस्थितपणे नाश्ता करून आता आम्ही चाललो आहे कुडा लेणीच्या पायथ्याशी. मागे बस आहे, त्या बसने जायचं आहे. सोबत आहे माझ्याकडे रोहन आणि गांगुडे सर. जय भीम सर्वांना. तर मित्रांनो, बस खाली लावली आहे कारण इथे लेणीवरती जाण्यासाठी अशी ही कच्ची वाट आहे. सो लेणीपर्यंत जाण्यासाठी आपल्याला पाचशे मीटर जावं लागतं आणि सरळ रस्ता जातो लेणीकडे. सोबत आहे आमचे बदलापूरचे परममित्र रोहन कांबळे उर्फ राम. थकलाय बिचारा.
हे नाव.
<laughs> तर बघूया लेणी कशी आहे, त्याच्याबाबतची माहिती आपल्याला अशोका वॉरियर्सचे अनिल जाधव सर, त्याचप्रमाणे प्रशांत माळी सर हे या लेणीची माहिती आपल्याला देतील. आपला ऐतिहासिक वारसा बघण्यासाठी आपल्याला एक दोन महिन्यातून या लेणीवरती आलं पाहिजे, जेणेकरून त्यावरती होणारे जे काय अतिक्रमण आहे ते होणार नाही आणि आपण आपला ऐतिहासिक वारसा आपण सुंदररित्या त्याचं संवर्धन आणि जतन करू शकतो. Welcome to Kuda Leni. So काही अंतर चालून आल्यानंतर आपल्याला ही कुडा लेणी पाहायला मिळते. छोटासा असा लेणी समूह आहे, त्याची माहिती आपल्याला या ब्लॉगद्वारे पूर्णतः बघायला मिळेल.
लोखंडे.
तर लेणीच्या आतमध्ये शिरल्यावरतीच तुम्हाला इथे ए एस आयद्वारे लिहिलेला एक बोर्ड दिसेल आणि त्याच्यावरती या कुडा बौद्ध लेणीबद्दल थोडक्यात माहिती पाहायला मिळेल.
बुद्धिझमचा जो काळ आहे तो हिनयान, महायान, वज्रयान या तीन काळामध्ये बुद्ध लेण्या कोरल्या गेल्या आहेत. म्हणजे इसवी सनाच्या दहाव्या शतकापर्यंत बुद्ध लेण्याचं काम चालू होतं. त्याच्यानंतरचा जो कालावधी आहे तो तंत्रयान, मंत्रयान, म्हणजे हिंदुझमचा, बुद्धिझमचा एंड आणि हिंदुझमचा स्टार्ट याला म्हटलं जातं. तो हा कालावधी आहे तंत्रयान, मंत्रयान. म्हणजे कन्व्हर्शन कुठे झालं तर वज्रयानामध्ये कन्व्हर्शन झालं. त्याच्यामध्ये के Gandhari number cave number forty वनमध्ये त्याचं पूर्णपणे पुरावा आहे. केवळ नंबर फोर्टीन म्हणजे अवलोकितेश्वर बोधिसत्व. आता काही अभ्यासकांची वेगवेगळी मतं असतील, आमच्या आम आम्ही काही अभ्यासकांनी जे मतं व्यक्त केले त्यामधून काही लोकांनी वेगवेगळी मतं निर्माण केली. तसं आमचं असं एक मत आहे, ज्या अभ्यासकांच्याकडून आम्ही ऐकलेलं आहे की केवळ नंबर फोर्टी वन आहे जे बुद्ध लेणी आहे, जे अवलोकितेश्वर बोधिसत्व आहे, तो वज्रयानी अवलोकितेश्वर बोधिसत्व आहे. आणि तिथून त्या अवलोकितेश्वरच्या दहा डोके आहेत, दोन हात आहेत, बाजूला बुद्धांचं शिल्प आहे आणि तो अवलोकितेश्वर पद्मपाणी म्हणून बुद्धी बोधिसत्व आहे. आता ह्याच्यामधून दैविक संकल्पना सुद्धा निर्माण झाली असे काही लोक अभ्यासकांचं मत आहे. बघा, माझं मत नाही, अभ्यासकांचं मत आहे. मी लेणी संवर्धक आहे, मी कोणी अभ्यासक नाही, मी पहिला क्लिअर करतो, पहिलंच सांगितलेलं आहे, समजलं का? मग अशा प्रकारे हिनयान महायान वज्रयान हा कालावधी जो आहे बुद्धिझमचा, त्या कालामध्ये हळूहळू हळूहळू अस्त होत गेला बुद्धिझमचा. तसंच हिनयान काळामध्ये आपल्याला काय दाखवलं जातं तर स्तूप किंवा थुबा, थुबाच ना, हा थुबा किंवा बुद्धांचे जे पायाचे शिल्प, प पदचिन्ह किंवा हत्ती आपल्या शिल्पाच्या बाजूला म्हणजे काय म्हणतात त्याला, स्तूपाच्या बाजूला दोन हत्ती असे सुद्धा दाखवले जातात. हे अशा प्रकारची आहे. त्रिरत्न सुद्धा एक आहे चिन्ह किंवा बोधिवृक्ष आहे. हे बुद्धांना रिप्रेझेंट केलं जातं हिनयान काळामध्ये. महायान काळामध्ये बुद्धांना मूर्ती म्हणून स्थापत्यकलेमध्ये कन्वर्ट केले, म्हणजे ते बुद्धांच्या मूर्तीमध्ये स्थापत्यकलेमध्ये त्याने कन्वर्ट केले. तसंच आता हा जो कालावधी आहे इथं जर बघितलं तर हा हिनयान कालावधी स्तूप आहे, समजलं का? आणि पुढे जर गेलं तर बुद्ध शिल्प तुम्हाला भेटतील, स्थापत्यकला भेटतात, बुद्धांच्या मूर्त्या आहेत ज्या पद्म त्या बाजूला दोन अवलोकितेश्वर सुद्धा, आपलं अवलोकितेश्वर बोलतो, बोधिसत्व सुद्धा आहेत. पुढच्या साईडला तर परत तुम्ही गेल्यानंतर असे दोन असे कारागीर पण आहे की ज्यांनी हे धम्माला दान दिलेलं आहे, त्यांची सुद्धा शिल्प आहे. तर हा जो आहे स्तूप आहे ह्याला चैत्यगृह म्हटलं जातं. आता चैत्यगृहामध्ये हा जो मार्ग आहे एकंदर याचे सात भाग निर्माण होतात. याचे एकंदर सात हा भाग निर्माण होतात. खालचा जो भाग आहे त्याला जोतो म्हटलं जातं, त्याच्यामध्ये आहे तो मेधी, ही जी आहे वेदिका पट्टी, ह्याला अंड म्हटलं जातं. अंड म्हटल्यानंतर वरती हर्मिका असते, हर्मिकाच्या वरती यष्टी असते, यष्टीच्या वरती छत्रावली. आता इथे यष्टी आणि छत्रावली, इथे यष्टी आणि छत्रावली नाही, डायरेक्ट हर्मिका आहे. वरचा जो भाग आहे चौकोनी त्याला हर्मिका म्हटलं जातं. आता हा जो सात भाग आहे त्या स्तूपाचा जो सात भाग आहे त्याला त्यातून काय रिप्रेझेंट केलं की सर्वसामान्य माणसापासून जी सम्यक समृद्ध अवस्था असते त्याची हे त्याच्यामध्ये रिप्रेझेंटेशन केलेलं आहे. हे स्तूपाचं थोडक्यात माहिती आहे. त्याशिवाय हा हिनयानकालीन स्तूप असेल, हा मोठा आहे, दोन हजार अठराला संपूर्ण टीमने ह्या स्तूपाची आम्ही साफसफाई केली होती. त्यावेळेला अशोका वॉरियर्स म्हणजे अशोका वॉरियर्स नाही, ते आमची पूर्वीची लेडीज संवर्धन संघटना होती, त्या माध्यमातून आम्ही काम करत होतो. त्याशिवाय हा जो भाग दिसतोय ह्याला वरंडा म्हटलं जातं किंवा चैत्य चैत्यगृह म्हटलं जातं, ह्याला चैत्यगृह म्हटलं जातं. पुढे जो आहे त्याला हॉल म्हटलं जातं. पुढे पुढच्या साईडला वरंडा आहे, काही ठिकाणी तुटलेला हा संपूर्ण हा दिसतो पिलर तुम्हाला, हा सुद्धा तुटला गेलेला आहे, दिसतोय हा, हा सुद्धा तुटला गेलेला आहे. मग हा एकंदर ह्याला म्हणतात चैत्यगृह. असा वेळ नाही घेत, चला पुढे पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पुन्हा डिटेलमध्ये आपण
वेगळ्या विशिष्ट प्रकारचा आहे, त्याला खूप वेगळ्या पद्धतीचं नक्षी नक्षीकाम केलेलं आहे. आणि नक्षीकाम करताना त्या आसनाच्या खाली दोन हरणं दिसत आहेत का, जे धम्माचे प्रतीक आहेत, आणि त्याच्या खाली धम्मचक्र आहे. आणि ते हरणं काय करतायत, ते धम्मचक्र गतिमान करण्यासाठी ते हरणं सहकार्य करतायत. म्हणजे धम्म हा इतका उच्च कोटीचा आहे आणि त्यामुळे धम्माचे धम्मगुरू तथागत बुद्ध हे त्या उच्च आसनावरती बसलेले आहेत. आणि त्यांच्या बाजूला दोन साईडला पद्मपाणी आणि वज्रपाणी हे दोन बोधिसत्वांचे आहेत.
वज्रपाणी.
वरती जाऊन जर बघितलं तुम्ही तर दोन्ही साईडला कुबेर आहेत आणि कुबेर तथागत बुद्धांवरती पुष्पांजली करतायत, तथागतांवरती पुष्पांजली करतायत, असे ते कुबेर तिथे वरती दाखवले आहेत. असा शिल्पपटाचा परिपूर्ण सार आहे. पुढे जाऊन पलीकडे वेगळ्या प्रलंबपाद मुद्रा म्हणतात, पद्म प्रलंबपाद मुद्रा, कारण ती आम्हाला कुठली मुद्रा सांगितली, धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा. परंतु हे बुद्ध पद्म म्हणजे कमळावरती पाय ठेवून आहे, त्यामुळे हिला पद्म प्रलंबपाद मुद्रा म्हणतात. या मूर्त या याच्यामध्ये खाली धम्मचक्र गतिमान करणारे जे नाग लोक आहेत ते दाखवले, त्यांच्या पुढे दोन प्राणी दाखवलेले आहेत बघा, जे प्राणी खूप मायाळू असतात, म्हणजे हरण असेल तर असे प्राणी त्यांचे दाखवलेले आहेत. आणि त्याचबरोबर पुढे दोन्ही बाजूला इकडे बुद्ध त्या आसनावरती बसत असताना बाजूला पद्मपाणी आणि वज्रपाणी आहे, परंतु पुढे इकडे परत इकडे वेगळ्या पद्धतीचं चिन्ह आहे, ते हे याला काय म्हणतात माहिती आहे कोणाला? याला मगर ध्वज म्हणतात. आत्ताचे जे सगळे डेकोरेशन बनवतात त्याच्यावरती मकर म्हणतात ना, मकर, तर तेच मकर, तर बुद्धांच्या डोक्यावरती ते मकर आहे आणि ते मगरीनी तोंडात घेतलं बघा, हे मगर आहे बघा इथे, आणि म्हणून त्याला मगर ध्वज म्हणतात. आणि ते धम्म पताका घेऊन अशी त्या दोन्हीकडे मगर ध्वज अशा बुद्धांचं संरक्षण करतायत. आणि त्याच्यावरती आहे ना इथे बुद्धांच्या डोक्यावरती, बरं खालोखाल बघा मगरध्वज वरती आहे, परंतु बुद्धाच्या डोक्यावरती, कारण बघा बुद्ध हे शेवटच्या स्टेजला आहेत आणि त्यामुळे बुद्धांना आपण कुठल्याही पद्धतीचा हार यक्ष सॉरी
आहे बरोबर, यक्ष यक्ष आहे किंवा ह्याला विद्याधर सुद्धा म्हणतात. आता विद्याधर म्हणजे काय, बुद्धांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार करण्याचे लोक असतात. काही काही शिल्प तुम्ही कांदेरीमध्ये गेला ना तर त्या लोकांना काही शिल्पाला पंख सुद्धा आहे. म्हणजे बुद्धांचं जे पंचशील दिलेले आहे किंवा दहा पारमिता जे त्यांनी दिलेले आहे त्याचा प्रसार प्रचार, थोडक्यात बुद्धांची शिकवण प्रसार प्रचार करण्यासाठी ते त्यांना एका अभ्यासकाने त्यांना नावं दिली, वेगवेगळ्या अभ्यासकांनी नावं दिली. दुसरी गोष्ट, हा मकरध्वज सरांनी सांगितलेलं बरोबर आहे. वरचा उपासक वर्ग आहे, त्यांचं स्वागत करताना दिसत आहे. वरती ध्यानस्थ अवस्थेमध्ये आहे आणि अभय मुद्रेमध्ये आहे. ध्यानस्थ आणि अभय मुद्रेमध्ये आहे, त्या बाजूला उपासक वर्ग आहे.
त्या पद्धतीने हे कोरण्याचा प्रयत्न केला. हे सगळे शिल्प बघा, सगळे शिल्प आहे. हे लाकडाचे बघा, काठ आणि ही मुलं वेगवेगळी. हे हे जर पूर्वीच्या लेणीला त्या शिल्पावरती जर तुम्ही हात लावला ना, एका प्रकारे तुम्हाला ते त्याचा जो फिनिशिंग आहे ना, ते तुम्हाला डॅमेज झाला. ते जे शिल्प जे जे कार्विंग करणं होते बघा, कारागिराने आपलं स्वतःचं नाव कार्विंग केलेलं नाहीये, पण ज्या राजाने किंवा ज्या व्यापाऱ्याने जो दान दिलं आहे, ज्याने पैसा पुरवला आहे, त्या त्या राजाचं इथे शिल्प आपण कोरलेलं दिसतंय. आपण जर पाहिलं, निरखून बघा ह्या शिल्पाची, अरे हे तुटलंय कधी? त्यावेळेला नव्हतं तुटलेलं.
कुठलं हे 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 थोडं तुटलेलं.
हे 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 माझा आहे, माझा फोटो आहे पूर्वीचा, नव्हतं तुटलेलं, हे नवीनच दिसतं तुटलेलं.
हा नाही बरोबर, आता मधला लेखेजमध्ये बरोबर ते घेऊन गेला, घेऊन गेला नाही ते घेऊन गेला, हे घेऊन गेला.
हे काय नवीन तुटलं हे, माझा आहे पूर्वीचा माझ्या लॅपटॉपमध्ये. तुम्ही बघितलं कारागीर जो कार्विंग करणारा आहे त्या कारागिरने किती जीव ओतून हे शिल्प कोरलं असेल बघा. त्याचा कमरपट्टा बघा, हा मधला शेला बघा, हा बघा किती छान प्रकारे कोरलंय. जर आपण जर असा हात जर कोणीतरी या इथे बघा किती स्मूथ आहे आणि किती फिनिश, अजूनही फिनिशिंग आहे त्याची, एवढी छान फिनिशिंग आहे, एकदम गुळगुळीतपणा आहे.
स्पर्श नाही करायचा
म्हणजे तो एवढ्या याच्यामध्ये. त्यानंतर बघा तुम्ही अजून दिसतंय तुम्हाला वरती एक बोट केलेलं आहे बघा, या शिल्पामध्ये एक वरती बोट केलेलं आहे. हे जे मोठं विहार आहे, चैत्यगृह आहे, त्या चैत्यगृहाला आधार देण्याचं काम करतात त्या बोटाने. आपण जर पाहिलं तर दिसू शकतं बघा, बघू शकतो. हे पद्मपाणी आहे, कमळ आहे. दुसरी गोष्ट ही महाराणी आहे, काय नाव त्यांचं, नाव काय, सुल सुलस दत्त. हा सुलस दत्त म्हणून महाराणी आहे.
सुलस दत्ता
हे व्यापारी आहे, व्यापारीचा वापर ह्याच्यामध्ये यांचे केशरचना पण तुम्ही पाहिलं तर किती सुंदर आहे. हे बघा कमरबंद आहे, एकामेकाच्या हातात वरती विद्या.
यांना मुलात ना, त्यामुळे सातवाहनांच्या काळातही तशा पद्धतीचाही व्हायचा. कारण त्याच्यात जर आता आपण बघितलं तर नावामध्ये थोडासा बदल आहे. खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगायचं म्हणजे तर कन्या आणि सर्प आहे ना, ही नावं आहेत ना ती खऱ्या अर्थाने साऊथच्या साईडची आहेत. आणि ही नावं म्हणजे त्या इकडे कुठेतरी त्यांनी पुन्हा विवाह केला असेल, म्हणजे सातवाहन राजांचं काहीतरी व्यापाराच्या माध्यमातून संबंध होता, म्हणून तशा पद्धतीचा त्या सर्पाचा हा पेहराव आहे. आणि म्हणून हा पेहराव तशा पद्धतीने दिसतोय. बघा ते तोडे पायातले त्यांच्या हातामध्ये बांगड्या ज्या आहेत ते ते दाखवत आहेत. बरं इकडे बघा, या दोन बांगड्या आहेत अशा, इथे ह्या हातात एकच बांगडी घातले, परंतु इकडे दोन आहेत, वरती एक आहे, बरोबर ना. आणि
हा जो खाडीचा प्रदेश आहे हा तुमच्या ध्यानात आला असेल आता सगळा. तर आता एक आता आपण सुरुवात करूया की हा खाडीचा प्रदेश, या प्रदेशामध्ये जेव्हा आपण बघतो प्रत्येक ठिकाणी आतमध्ये अशा नावा जात होत्या राजापुरीच्या, परत राजापुरी आणि हे जे पुढचं आहे भटकळ, भटकळ ठिकाण, हे आता कर्नाटकमध्ये आलं, हे जनरली कोणाला माहिती नाही. पण तिथं जी शरावती नदी मिळते, कर्नाटकमधली शरावती नदी मिळते, तिथे हायगुंडा नावाचं बेट तयार झालं आहे आणि त्या बेटावरती सुद्धा बुद्ध मूर्ती सापडल्या. आणि मग तिथून खाली कोझिकोडे वगैरे कोचीनमध्ये तर भरपूर सापडल्या त्या साईडला. तर तो इतिहास आता उघडकीला येतोय, हा इतिहास आता उघडकीला येतोय. तर आता हे आपण बघितलं की आता आपण म्हणजे बुद्धिझम नंतर नष्ट झाल्यानंतर हळूहळू अस्ताला गेल्यानंतर गेल्या एक हजार वर्षामध्ये यांच्याकडे दुर्लक्ष झालं, पूर्णपणे पूर्णपणे दुर्लक्ष झालं. त्याच्यानंतर जेव्हा चारशे पाचशे वर्षापूर्वी जेव्हा कान्होजी आंग्रे इथे होते अलिबागला, कान्होजी आंग्रे, तर त्यांनासुद्धा ह्या लेण्या माहिती होत्या. कान्होजी आंग्रे किंवा जे लढवय्ये होते, पोर्तुगीज लोक होते, पोर्तुगीजांनी तर कान्हेरी इथे पूर्णपणे लेण्यांचा काही काही विध्वंस केला, तिथे तो फोळे टाकून वगैरे इथे. पण इंग्रजांनी आणि जे होते इथले पोर्तुगीज पोर्तुगीजांनी केलं.
लेणीवरती तुम्हाला जवळपास अशी अकरा पाण्याच्या पोळी म्हणजेच पाण्याचे टाके पाहायला मिळतात. पाणी एवढे स्वच्छ होते की त्या पाण्याच्या पोळीचा तळ आपल्याला पाहायला मिळत होता. काही पाण्याच्या पोळीवरती धम्मलिपीमधील शिलालेख आढळून येतो, म्हणजे त्यावरून आपल्याला आढळून येते ही पाण्याची पोळी कोणीतरी दानदात्याने दान केलेली आहे. या चैत्यगृहामध्ये दोन आपल्याला स्तंभ पाहायला मिळत आहेत, पण त्यापैकी एक स्तंभ या ठिकाणी भग्न अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो. आणि या ठिकाणी देखील तुम्हाला एक शिलालेख पाहायला मिळतो. आणि आतमध्ये एक भिक्खूगृह आपल्याला पाहायला मिळतं. तर लेणी क्रमांक चारमध्ये देखील तुम्हाला एक स्तूप बघायला मिळेल. म्हणजे या ठिकाणी या लेणी समूहामध्ये आपल्याला असे हे भव्य दोन स्तूप पाहायला मिळतात.
या लेणीमध्ये सुंदर असा शिल्पपट कोरलेला आपल्याला पाहावयास मिळतो, ज्यामध्ये तथागत गौतम बुद्ध हे कमलासनावर बसलेले आपल्याला पाहावयास मिळतात आणि त्यांच्या बाजूलाच पद्मपाणी आणि वज्रपाणी हे देखील आपल्याला बघायला मिळतं. त्याचप्रमाणे या शिल्पपटामध्ये नागकन्या देखील आपल्याला बघायला मिळतात. तसेच लेणीच्या दुसऱ्या भिंतीवरती देखील आपल्याला या अशा प्रकारचा एक शिल्पपट कोरलेला पाहायला मिळतो, ज्यामध्ये सुंदर असे शिल्प कोरण्यात आलेले आहे. त्याच्या बाजूलाच त्या काळातील युगुल, त्यांचं पेहराव कसा आहे, त्यांनी घातलेली आभूषणे कशी आहे हे सुंदररित्या कोरलेलं दिसतंय. या लेणीमध्ये आपल्याला हत्तींचे दोन शिल्प पाहावयास मिळतात. त्यापैकी एक पूर्ण अवस्थेत आहे तर दुसरं भग्न झालेलं आपल्याला पाहावयास मिळतात, परंतु त्याचे अवशेष या ठिकाणी दिसत आहेत. कार्यशाळा झाल्यानंतर प्रशांत माळी सरांच्या घरी सुंदर असं जेवण करून आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो. घरी परतताना बसमध्ये सुंदर अशा गप्पा रंगल्या होत्या. आपल्यामध्ये असलेले कलागुण सगळ्यांनी या ठिकाणी सादर केले आणि सुंदर अशी कार्यशाळा पार पाडली.